नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. राळेगणसिद्धी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीची आरोग्यमंत्र्यांनी केली पाहणी. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्याशी साधला संवाद. अहिल्यानगर दिनांक पंधरा. राळेगणसिद्धी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीची राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी पाहणी केली. याप्रसंगी उपस्थित ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांच्याशी आस्थेवाईकपणे संवाद साधला. यावेळी जिल्हा आरोग्य मंत्री डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश कांबळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूरज बांगर आदी यावेळी उपस्थित होते. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम दर्जेदार व गुणवत्तापूर्ण झाले आहे. हे केंद्र तातडीने कार्यान्वित करण्यावर भर देण्यात येत असून केंद्रासाठी आवश्यक असलेल्या मनुष्यबळाला मान्यता देण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. लवकरच या प्राथमिक आरोग्य केंद्राचा शुभारंभ करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी आरोग्यमंत्री श्री आबिटकर यांनी नूतन इमारतीतील तपासणी कक्ष, प्रसूती कक्ष, औषध वितरण विभाग, प्रयोगशाळा, लसीकरण कक्ष, आपत्कालीन सुविधा, स्वच्छता व्यवस्था तसेच रुग्ण प्रतीक्षालयातील बसण्याची सोय यांची पाहणी करून संबंधितांकडून माहिती घेतली. आरोग्यमंत्र्यांनी घेतली ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांची भेट. राळेगणसिद्धी येथे राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांची भेट घेऊन त्यांची आस्थेवाईकपणे संवाद साधत त्यांच्या प्रकृतीविषयी विचारणा केली. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.